राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गुरुवारी पारनेर दौऱ्यावर. सुजित झावरेंचा समर्थकांसह शिवसेना प्रवेश. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पारनेर दौरा पाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी पारनेर दौऱ्यावर येत असून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे राष्ट्रवादीला रामराम करत शिवसेनेत प्रवेश करत जय महाराष्ट्र करणार आहेत. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रवेश होत असून यावेळी दक्षिण शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, उत्तर जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, संभाजी कदम, शहर प्रमुख सचिन जाधव, सुरेश पठारे, योगेश रोकडे, बाळासाहेब माळी, अरुणराव ठाणगे, सतीश पिंपरकर, बाळासाहेब रेपाळे, सतीश म्हस्के यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. पारनेर सुपा रोडवरील ग्रामीण रुग्णालयाशेजारच्या मोकळ्या जागेत गुरुवार दुपारी दोन वाजता हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पारनेर दौऱ्यात निवडणुकीसह इतर प्रश्नांवर काय भाष्य करतात याकडेही महायुती पदाधिकारीसह महाविकास आघाडीचे लक्ष लागले आहे. तर सुजित झावरे यांच्या शिवसेना प्रवेशाचा कार्यक्रम असल्याने एक उमदे नेतृत्व शिवसेनेला मिळाले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला असून शिवसेनेला गतवैभव प्राप्त होणार आहे. त्यामुळे पारनेर तालुका पुन्हा भगवामय करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, उत्तर जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले यांनी दिली आहे. पारनेरचा कृती आराखडा व पाणी योजनेसाठी प्रयत्न. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका ह्या महायुतीच्या माध्यमातून लढवणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पारनेरचा कृती आराखडा व पाणी योजना मार्गी लावण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना प्रवेश करत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत महायुतीचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार असून सुजित झावरे यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला नवा भिडू मिळाला आहे.
गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब हे माझ्या आणि माझ्यासह जवळपास वीस ते पंचवीस सरपंच आणि सेवा सोसायटीचे साधारणतः तीस चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या प्रवेशासाठी, शिवसेना प्रवेशासाठी पारनेर तालुक्यामध्ये येत आहेत. <clears throat> मला या निमित्तानं सगळ्या युवकांना आणि आबालवृद्धांना एवढीच विनंती करायची की त्यांच्या येण्याच्या पाठीमागचं कारण इतकंच आहे की अजूनही या तालुक्यातल्या अनेक प्रलंबित प्रश्नांना आपल्याला वाचा फोडायची. त्याच्यामध्ये पारनेर शहरामधला पाणी प्रश्न असेल, त्याच्यामध्ये पारनेरचा डी पी आर मंजुरीचा विषय असेल, या सगळ्या विषयांकडं जे आत्तापर्यंत थोडंसं दुर्लक्ष झालं या विषयांना शिंदेसाहेब न्याय देऊ शकतील हा विश्वास मला निश्चितपणे असल्याने आम्ही सगळ्यांनी हा असा निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करायचं. आता तुम्ही सांगताल की <clears throat> शिंदे साहेबांच्या बरोबर का जायचं, तर त्याच्यामध्ये जाण्याचं एकच सांगतो की मी त्यांच्या अनेक गोष्टी अत्यंत बारकाईने त्याचा अभ्यास केला की कधीही कुठं बॉम्बस्फोट झाला, कुठं दंगल झाली किंवा आतामध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी सरकारची वाट न बघता, सरकारच्या मदतीची वाट न बघता स्वतः त्या ठिकाणी आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून मदत पोहोचवणारा एकमेव मी मुख्यमंत्री बघितले, उपमुख्यमंत्री बघितले, ते म्हणजे नामदार शिंदे साहेब. आणि मग असा जर जीवाला जीव देणारा, कार्यकर्त्यांना जीव लावणारा उपमुख्यमंत्री जर आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी सामावून घेत असेल तर मलासुद्धा कार्यकर्त्यांनी, तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आपण सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला हरकत नाही. आणि मग आमचा सगळ्यांचा सामुदायिक निर्णय झाला. मी सगळ्यांना या <clears throat> आजच्या पोस्टद्वारे एक नम्रतेची विनंती करतो की येत्या सहा तारखेला दुपारी दोन वाजता पारनेरला ग्रामीण रुग्णालयाच्या शेजारी नामदार शिंदे साहेब आणि त्यांच्यासह काही अजूनही पदाधिकारी राज्यातले हे त्या ठिकाणी येणार आहात. तर आपण देखील या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं ही मी आग्रहाची विनंती करतो. याचं कारण असं की प्रत्येक कार्यकर्त्याची अशी अपेक्षा झाली की मला का फोन आलेला नाही अजून पाटलांचा, मी आठ आणि दहा हजार फोन तर काही करू शकत नाही, म्हणून हेच माझं निमंत्रण समजावं, आपलं स्वतःचं कार्य समजावं आणि या निमित्तानं आपण सगळ्यांनी यावं ही एक नम्रतेची विनंती करतो. नमस्कार.